हाय फ्रेंड, Varsha Pathare च्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवूया चिला, बेसनाचा चिला बनवूया. चला मी कांदा कापून घेते. कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेऊया. पटापट बनवून घेऊया. चला कांदा टमाटर कापून घेते. बघा मी चॉपरमध्ये कापलं, पण काय झालं या अंशूने ना पहिले चॉपर पूर्ण मधलं आतमधलं गोल गोल फिरून फिरून हे झालं होतं ना, ते चॉपर माझ्याकडून जोरात सांडल्या गेलं म्हणून मी कांदा पहिले काढून घेतला होता. कांदा बिंदा बारीक करून मग आपण त्याच्यात टाकून चिला बनवूया. तुम्ही कसा बनवता चिला मला ते पण सांगा कमेंटमध्ये. मी चिल्यामध्ये फक्त पटापट पटापट चिला बनवून घेऊया. चिला बनवता बनवता चॉपरमुळे माझं तेल पण चॉपर पण उलटं झालं होतं, म्हणून मला व्हिडिओ थोडा पॉज करावा लागला. मग बनवायला घेतला. बघा चिला एकदम पातळ मस्त बनवून घेऊया. दोघी बाजून मस्त जास्त तेल टाकून मस्त फ्राय करून घेऊ. आपला चिला चांगला होईल. चिला बनवता बनवता मला पाण्याची तहान लागली होती, मी म्हणून पाणी पिऊन घेतलं, बाजूला ठेवलं पाणी. बघा आपला चिला किती मस्त झाला आहे. तुम्ही जास्त तेल टाकलं तर मस्त असं कुरकुरीत होतो आणि स्लो गॅसवर बनवलं ना का अजून चांगला होतो. मग मी मध्येच फास्टमध्ये स्लो मध्येच फास्टमध्ये स्लो करून बनवते. ते चार मला चार पाचच चिले बनवायचे होते, पटापट पटापट बनवून घेतले. बघा कोणी कोणी दोन तीन पिठाचा चिला बनवतो, कोणी डाळीचा बनवतो, कोणी बेसनाच्या पिठाचा बनवतो. चिले भरपूर बनतात. बेसनाचा पण बनवते, डाळीचा पण बनवते. कधी डाळीचा बनवला त्याची पण रेसिपी तुमच्या संगती शेअर करेन. पण आज मी साधा बेसनाचाच बनवला होता, कारण की जेवणा सांगते मला थोडा गरम गरम खायची. चलते बघा आपला चिला तयार.